सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉन प्रेस करून सर्व ताज्या घडामोडी आपल्या मोबाईलवरती मिळवा.
धनगर हटकर समाज संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी रमेश करवर यांची निवड झालेली आहे. त्या निवडीच्या बाबत एकच आहे की त्यांच्याकडून अपेक्षित आहे की जर संघटनेने जितका सार्थ विश्वासपणे टाकलेला आहे ते त्या त्याचा विश्वास सार्थकपणे आणि व्यवस्थितपणे जबाबदारी पेलण्याचं काम रमेश करवर हे करतील. आणि त्यांच्याकडून अपेक्षांना आम्ही सर्वजण धनगर समाज किंवा हटकर समाज सर्व पदाधिकारी आणि युवक त्यांच्या पाठीशी आहेत.
सर, आपण धनगर हटकर समाज संघटनेचा आज इथं कार्यक्रम घेण्यात आला. यात आपण जे स- धनगर हटकर समाज बांधव होतं यांच्यासाठी आपण मोलाचं मार्गदर्शन केलं, तरी आपण या एस न्यूजच्या मा माध्यमातून धनगर हटकर समाजासाठी काय मार्गदर्शन करता?
मार्गदर्शन असं करीन की बाबा सगळ्यांनी एकीनं राहावं, संघटना बळकट करावी आणि संघटनेसाठी प्रत्येकानं आपलं योगदान द्यावं, असं मी सर्व समाजाच्या लोकांना मार्गदर्शन करीन.
बरं, जे आपल्या समाजाचे इथं आता तुम्ही उल्लेख केला की बाबा ते नोकरदार भरपूर आहेत, पण जे पदाधिकारी जे मोठ्या पदावरती नाहीत, तर त्याच्याविषयी काय सांगताल? का आपला समाज इतका माग आहे, काय त्यासाठी काय तुम्ही सांगताल?
मा माझ्या गावातील इथलं हटकर धनगर समाजाची संख्या जास्त आहे आणि इथले नोकरदार भरपूर आहेत, पण छोट्या मोठ्या नोकरीवर आहेत. पण त्यांच्यासाठी आम्ही इथं क्लास अभ्यासिका तयार केलेली आहे आणि त्या अभ्यासिकेत विद्यार्थी अभ्यास करतात आणि एखादा गरीब होतकरू विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी आम्ही वरिष्ठ मंडळी सहकार्य करत त्याच्यासाठी मदत, आर्थिक मदत लागली तर करणार आहोत.
सर, आपली उस्मानाबाद शहर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर त्याबद्दल तुम्ही धनगर हटकर समाज बांधवासाठी काय सांगता?
समाजासाठी गोरगरिबाच्या अडचणीत मदत करणं.
मी धनगर हटकर समाजातील युवकांना एकच सांगेन की तुम्ही नोकरीच्या पाठीमागं न लागता स्वतःही कुठलाही तुम्ही एक बिझनेस निवडा, त्या बिझनेसमध्ये आपण कुठेही मागं पडलं नाही पाहिजे. आणि काय आता बऱ्याच युवकांना कमी कष्टामध्ये जास्त मार्जिन हवं असतंय, पण तसं न करता मी भीमराव भुसनर असतील किंवा आमच्या समाजाची बरीच आलेली मंडळी असेल त्यांना माहीत असेल, मी तालीम केल्यानंतर काही दिवस मी पेट्रोल पंपावरती मॅनेजर म्हणून काम केले. त्याच्यानंतर आज जी माझी परिस्थिती झालेली आहे, आज पोकलँड आहेत माझ्याकडे, मशीन आहेत, मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, ते जे आहे ते मला थोडंफार समाजाचंही पाठबळ मिळालेलं आहे. आणि माझी जी स्वतःची इच्छाशक्ती होती की मी एक मोठा कुठला तरी बिझनेसमॅन बन बनवून दाखवेन आणि तो मी बनलेलो आहे. तसंच माझ्या सर्व समाजातील युवकांना माझं म्हणणं आहे की बाबा तुम्ही नोकरीच्या पाठीमागं न लागता स्वतःचा बिझनेस कुठलाही करा, पण त्याच्यासाठी आपलं तन मन धनाने काम करा, त्यात तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हाल.
आज राघोजीवाडी येथे धनगर हटकर समाज मेळावा घेण्यात आला, तर त्याबद्दल तुम्ही आपल्या समाज बांधव असतील त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन करताल?
खरं म्हणजे हा मेळावा अनेक दिवसापासून फक्त धनगर हटकर असं घोकत होतो आणि हटकर जो वंचित झाला होता त्याच्यासाठी कुठंतरी काहीतरी करण्याची जिद्द होती आणि त्याच अनुषंगानं उस्मानाबाद जिल्ह्यातील पाच गावं आहेत आणि त्या गावांनी ठरवलं की कुठंतरी हटकर आणि धनगर समाजाचा मेळावा घेऊन कुठंतरी समाजाला उन्नतीच्या मार्गाकडे घेऊन जावं आणि जोपर्यंत समाजापर्यंत जे विचार आहेत ते विचार पोचत नाहीत तोपर्यंत समाज सुधरत नाही. जे काही बाहेर पाहतोय आपण ते फक्त दाबण्याचं काम करतायत, तर आम्हाला दाबून घ्यायचं नाही, तर आम्हाला त्यांना दाबायचं आहे. याच्यासाठी हटकर समाजाच्या मेळाव्याचं सादरीक सा इथं साजरा केला. आणि पहिली गोष्ट तर मला गर्वानं सांगावीशी वाटते की संभाजी करवर प्रतिष्ठान, सरदार संभाजी करवर प्रतिष्ठान याची स्थापना महाराष्ट्रामध्ये पहिली जर कुठं झाली असेल तर ते राघुचीवाडी गावामध्ये झाली आणि याचमुळं आमच्या गावाचं आणि हा आपल्या समाजासाठी जे काही करता येईल त्याच्यासाठी हे गाव आग्रही असेल आणि पुढेही असेल असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस आपण कार्यक्रम पाहिला आहे आणि पाहतोय तर खरोखरच इथं आलेले माननीय सम भीमरावजी भुसनर साहेब यांना खरंच मा माझा मोलाचा नमस्कार आहे, कारण त्यांनी ही जिम्मेदारी उचलली, कुठंतरी समाजाला तळागाळातून उचलून योग्य मार्गदर्शनाने नेण्याचं काम करतायत. त्याच्यासाठी मी त्यांना आणि त्यांच्यासोबत उपस्थित असणाऱ्या मान्यवरांना परत एकदा त्यांचं धन्यवाद मानतो, त्यांचे आभार मानतो की तुम्ही इथे आलात आणि समाजाला एक योग्य दिशेनं घेऊन जाण्याचं काम करण्याची प्रेरणा दिली आणि समाज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही देतो.
आपले शूरवीर संभाजी करवर जे आपले या गावचे होते, तर त्यांच्याबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल काय सांगताल?
त्यांच्या कार्याबद्दल काय आमच्या समाजासाठी त्यांनी केलेलं आहे, त्यांचं नाव पुढं आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे, आमची मुली आहेत, मुलं शिकतात किंवा बऱ्याच अडचणी आहेत. करवर करवर या आडनावाचा एवढा अपव्यय होतो आहे, बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर त्याचा उलट अर्थ केला जातो आहे. ही बऱ्याच ठिकाणी अपमानास्पद आहे. तर म मी माझ्या करवर बांधवांना बऱ्याच वेळ म्हणतोय, उच्चार तर करवार करा. बरेच जण करवार करायला ते एक तर पाटील करा, करवार पाटील करा किंवा करवार पाटील करा.
सर, आज आपण धनगर हटकर समाज संघटनेचे अध्यक्षपद बजावत आहात, तर या संघटनेच्या मार्गदर्शन म- म- माध्यमातून आपण समाजासाठी काय मार्गदर्शन करताल?
आज खूप आनंदाचा दिवस म्हटलं तर चालेल, का तर महाराष्ट्राचं ज्या छत्रपती श शिवाजी महाराजांच्या क कारकिर्दमध्ये आपल्या हटकर समाजाचं दैवत गनिमी काव्याचे जनक शूरवीर संभाजी करवर यांच्या भूमीमध्ये आज धनगर हटकर समाजाचा जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला. आणि खास करून महाराष्ट्रामध्ये राघोचीवाडी गाव हे नक्कीच क्रांती घडवल, का तर ह्या गावचा इतिहास आहे. ह्या प्रत्येक घरामध्ये एक एक आधी एक एक व्यावसायिक, उद्योगपती, अधिकारी, सर्व्हिसदार ह्या गा गावांना दिलेले आहेत. आणि ह्या राघोचीवाडी गावचं भविष्यामध्ये नक्कीच नावलौकिक होईल आणि या महाराष्ट्राला एक नवीन दिशा देण्याचं काम या गावातून केलं जाईल. आणि खूप अभिमान वाटतो या ज्या सरदारांनी छत्रपती घराण्याशी प्रामाणिक प्रामाणिकपणे काम करण्या केलं असे शूरवीर संभाजी करवरांच्या नगरीमध्ये आज एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन ह्या राघोचीवाडीमधील सर्व युवा पिढीनं आणि सर्व समाज बांधवांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन साजरा केला. आणि सर्व आमचे पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय पुढारी, सर्व व्यासपीठावरील सर्वांचा मान सन्मान केला. आणि ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये एकच सांगेन मी, शूरवीर संभाजी करवर यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राघोचीवाडी गावचे प्रतिष्ठानचे जे क- कमिटी आहे यांना घेऊन शूरवीर संभाजी करवर यांचं स्मारक व्हावं यासाठी नक्कीच मी शिष्टमंडळ घेऊन पाठपुरावा करेन आणि या राघोचीवाडी गावामध्ये भव्य दिव्य असं सरदार संभाजी करवरचं भविष्यामध्ये एक स्मारक तयार होईल यासाठी पाठपुरावा करेन.